शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, ही नवीन लागण केलेली आठ आठ हजार पाच जातीचा ऊस आहे. हे सांगायले आठ हजार पाच जातीचा ऊस आहे. दोन्ही सरीच्या मध्ये अंतर चार फूट आहे. तिथं काय जुगाड केलेलं आहे बघा. आपल्या बंधूचं शेत आहे, त्या बघा तिकडून पाणी येत आहे. पण पाणी येत असताना आता समजा ठिबक आपण करतो तर समजा कनेक्शन, पण ती खर्चिक बाब आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता अगदी बिनखर्चिक. ह्या बघा इथं काय केलेलं आहे, ह्या नळ्या बसविलेल्या आहेत. एक नळ्या समजा नऊ इंच किंवा बारा इंचाचे तुकडे असतील, ते तुकडे मात्र एक इंची. तर पाहू शकतात तुम्ही आता किती नळीमध्ये पाणी लावलेलं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि ह्या बघा हे बारा. तर काहीच नाही, तुम्ही बांधवांना पाहू शकता. तर फक्षी आपला जे मेन दांड आहे का पाणी द्यायचा, त्या दांडामध्ये होईन तिथून असं पाणी तुंबलं पाहिजे. तुंबलं पाहिजे म्हणजे कसं, असं साचलं पाहिजे. आणि जर साचत नसन तर त्याला बी पर्याय. मग त्याला काय करायचं, एक तर दगड टाकायचे, नाही तर इथं बुजायचं आणि इथं अडीच तीन इंची तुकडा टाकायचा. म्हणजे असं वरी तिकडं तुंबलं पाहिजे आणि इकडं धबधबा करायचा. खालच्या ह्याच्यामध्ये इकडं बी पाणी साचत आहे. तर तुम्हाला दाखवतो मी पाणी बी. आता इकडे बघा, तिकडे शेवटला गेलेले हे, हे तुम्हाला मोबाईलमध्ये दिसतात, सगळ्या ओळी सारख्याच आहेत. चार दोन फूट इकडे तिकडे होईन मागं पुढं, पण त्याने काही फरक पडत नाही. आता पाणी बघा तुम्ही कसं चालतं. ह्या बघा, ह्या बघा, काय नाही, एकदा सुरुवातीला चिखलात बसवायच्या आणि त्याच्यातला कचरा फिचरा काय असला का हे कचरा काढून घ्यायचा. अगदी एकदम सारखंच पाणी चालतंय. तर ह्या बघा इथं दोन टाकलेल्या आहेत. तर ही सरी मागं पडलेली असेल त्याच्यामुळे इथं दोन टाकल्या आहेत. काढून ठेवता येतात आणि लावता बी येतात. त्यात काय हां मागं पुढं जर झाले तर त्यात काय अडचण नाही, काय नाही. अगदी एक छडी आणली की वीस तुकडे, वीस फुटाचे तुकडे आणली की मात्र एक इंची. आणि लांबी बी कमी नाही बघा, ही कमी जास्त बघा अडीचशे तीनशे फूट लांबी असेल ही. हे बघा ह्याच्यामध्ये कमी केलेलं आहे, पलकून अडकलं तर. आणि ह्याच्या बी पलकड जाऊन तुम्हाला सांगतो, ह्या जर तुम्हाला चालू बंद जर करायच्या असत्यान तर त्याला एक चिरपुटाचा बोळा करायचा, मग तिथंच बसवायचा, काढायचा, बसवायचा, काढायचा, काय नाही. हे दांड आहे का, हे दांड आपला मेन दांड पक्का ठेवायचा, काहीच अडचण येत नाही. पाणी बी तुम्ही म्हणता एकच नंबर बसतंय. मग उदाहरणार्थ पाणी लावून आपल्याला जेवण करायला जायचं आहे, अगर दुपारपासून कुठं तालुक्याला जायचं आहे तर आपण येऊ शकतो. त्या बांधाच्या कडीनं हे डेंगळ्या पाईपाची लाईन टाकलेली, म्हणजे काय होतं, हे पाईप टिकत येत टिकत येत आणि पुन्हा कुठं उचलून न्यायचे असले तर मग त्याला बी जमते. तर बांधवांना इकडे येड्याला आल्याच्या नंतर हे दर्शन दिसलं हे, मग तुम्हाला माहिती सांगावं वाटली तर माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. लवकरच आपण असे काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.